श्री स्वामी समर्थ मित्रांनो स्वागत आहे तुमचं दिव्य स्वामी प्रेरणा चॅनलमध्ये मित्रांनो आज पुन्हा मी तुमच्यासाठी स्वामींचा एक अनमोल संदेश घेऊन आले आहे हा संदेश तुमच्यासमोर आला आहे मग याला फक्त तुम्ही एक योगायोग समजू नका कारण हा तर स्वत स्वामींचा आदेश आहे स्वतः स्वामींचाच विचार आहे त्यांची इच्छा आहे त्यामुळेच हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे स्वामींचा आदेश आहे असं समजून हा संदेश तुम्ही पूर्णपणे ऐका त्याचबरोबर हा संदेश ऐकल्यावर त्याचं तुमच्या जीवनात अनुसरण करण्याचा सुद्धा प्रयत्न करा विश्वास ठेवा जो कोणी हा संदेश ऐकेल आणि त्याचप्रकारे जगण्याचा प्रयत्न करेल त्याचं आयुष्य नक्कीच सुंदर बनेल स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील चला तर मग आजचा संदेश काय आहे हे आपण जाणून घेऊयात तर सर्वात पहिला संदेश आहे तो म्हणजे स्वामी म्हणतात तू त्या गोष्टीची काळजी करू नकोस जे झालं नाही आम्ही करू ते ज्याचा कदाचित विचारही तू केला नाहीस स्वामी म्हणतात तू त्या गोष्टीची काळजी करू नकोस जे झालं नाही आम्ही करू ते ज्याचा कदाचित विचारही तू केला नाहीस अरे तू रोजच्या रोज विचार करत असतोस की स्वतःला बदलशील एक नवीन सुरुवात करशील जे झालं ते विसरशील आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करशील परंतु हे सर्व तू करतच नाहीस कारण नेहमी त्याच गोष्टी तुझ्या मनात येतात ज्या तुझ्यासाठी चांगल्या नाहीत आणि त्याच गोष्टींचा विचार करून तू स्वतःला त्रास देत असतोस आणि त्यानंतर हे जीवन तुझ्यासमोर अधिक संकट आणू लागते त्यामुळे तू स्वतःला सांभाळू शकत नाहीस आणि म्हणूनच मी तुला म्हणतोय जेवढा तू या दुनियेसोबत कमी संबंध ठेवशील तेवढा सुंदर तुझ्या जीवनाचा मार्ग असेल जेवढा कमी तू या दुनियेसोबत संबंध ठेवशील तेवढाच कमी तू या दुनियेसोबत तुझ्या जीवनाचा आनंद घेशील कारण मोठेपणा केल्याने हे आयुष्य चालत नाही जो मोठेपणा करत असतो त्याच्यापासून दूर राहा मोठेपणा दिखावा समजण्यात वेळ लागतो परंतु हळूहळू सर्व समजायला लागतं कोण कसा आहे हे सर्व काही समजायला लागतं दिखावा केव्हापर्यंत करतील हे लोक ही वेळ तर त्यांनासुद्धा सर्व काही शिकवून जाईल परंतु एक गोष्ट तू लक्षात ठेव हो। आयुष्यात काही लोक यामुळेच तुझ्या जीवनात येतात जेणेकरून तू जाणू शकशील की आयुष्यात तुला कसं बनायला नाही पाहिजे आणि म्हणूनच जे, जे नातं तुला रडवेल त्यापेक्षा खोल असं दुसरं कोणतंच नातं नाही आणि जे नातं तुला रडताना सोडून जाईल त्यापेक्षा कुमकुवत असं दुसरं कोणतंही नातं नाही हा विचार जर तुला पटला असेल तर कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ टाईप करायला विसरू नको अरे जे तुझ्या आनंदासाठी स्वत हरायला सुद्धा तयार असतात अशा लोकांच्या विरोधात तू कधीच जिंकू शकत नाहीस आणि असा एखादा व्यक्ती जर तुझ्याजवळ असेल तर चुकूनही त्याला तुझ्यापासून लांब करू नको आणि जर या दुनियेमध्ये तुझ्याकडे असा कोणी नसेल तर चिंता करू नकोस हे स्वामी तुझ्यासोबत नेहमी असतील कोणी काहीही म्हण स्वतला शांत ठेवायचं कारण ऊन कितीही प्रखर असू दे समुद्राला सुकवू शकत नाही समुद्राला सुकवू शकत नाही कारण तुला असं वाटतं की जे काही आहे ते तुझ्या आयुष्य तुला रडवण्यासाठी होत आहे परंतु सत्य तर हे आहे की आयुष्य तुला रडवत नाही तर तुझ्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत आणि म्हणूनच तुला हे आयुष्य चांगलं वाटत नाही परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव तुझ्याप्रमाणे हे आयुष्य चालत नाही तुझ्यासाठी काय चांगलं आहे त्याप्रकारे मी तुझं आयुष्य बनवत असतो खरंच तुझा, तुझा माझ्यावर विश्वास आहे मग माझ्या ह्या विचारांना एक लाईक नक्की कर आयुष्य जगत असताना जीवन जगत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव तुझ्या कित्येक का अडचणींचे कारण तू शांत राहणे नाही तर तू बोलणे हे आहेस आवश्यकतेपेक्षा जास्त बोलणे दुःखाचे कारण बनू शकतं आणि म्हणूनच कमी बोल परंतु स्पष्ट बोल आणि जितकं गरजेचं आहे तेवढेच बोल आणि म्हणूनच मौनाला हिंदू धर्मामध्ये खूप उच्च स्थान आहे आणि म्हणूनच मौनाला हिंदू धर्मामध्ये उच्च स्थान आहे अरे इतकंच नाही तर स्वास्थ आणि मौन याचासुद्धा खूप खोलवर संबंध आहे मौन केल्यामुळे मानसिक शांती तुला प्राप्त होत असते आणि विचारांमध्ये एकाग्रता एक येत असते आणि म्हणूनच आत्तापर्यंत मोठमोठ्या साधू संतांनी मोठमोठ्या विद्वानांनी मौन धारण करून गुप्त ज्ञानालासुद्धा प्राप्त करून घेतले आहे आणि तुझी हीच समस्या आहे की तू गप्प राहू शकत नाही आणि गप्प न राहिल्यामुळे कित्येक अडचणींचा तुला सामना करावा लागतो आणि कित्येक अडचणींना तू स्वत निमंत्रित करत असतो ज्या प्रकारे घरामध्ये भांडणाचे कारणसुद्धा तुमचं तोंडच आहे जर तुला वाटत असेल तर तू शांत राहून ते भांडण संपवू शकतोस परंतु नाही तुम्हा लोकांमध्ये ही स्पर्धा चाललेली असते की कोण सर्वात जास्त बोलेल आणि या स्पर्धेमध्ये कोण विजयी होईल या स्पर्धेच्या बक्षीस स्वरूपात तुला फक्त एकच गोष्ट मिळत असते आणि ती म्हणजे दुःख फक्त आणि फक्त दुःख त्याचबरोबर राग नाराजी क्रोध आणि म्हणूनच जास्त बोलण्यापेक्षा चांगलं हे आहे की तू मौन व्रत धारण कर जिथे गरज आहे तिथेच बोलायला शिक अरे तू तु तु तुझ्या आवश्यकतेनुसार खात असतोस आवश्यकतेनुसार कार्य करत असतोस मग आवश्यकतेनुसार बोलत का नाहीस गरजेपेक्षा जास्त बोलण्याची गरजच काय आहे जर तू थांबून जरा विचार केलास तर तुला समजेल की कि किती वेळ तू असंच व्यर्थामध्ये बोलण्यात गमावला आहेस आणि आयुष्याच्या या गोष्टींमध्ये तू तु तु तुझा वेळ व्यर्थ गमावला आहेस आणि तुला याची काहीही गरज नव्हती परंतु हो अशा ठिकाणी बोलणे खूप गरजेचे आहे जिथे खरंच बोलण्याची गरज आहे जसं की जिथे कोणासोबत अन्याय होत असेल फसवणूक होत असेल आणि अधर्म होत असेल आणि अनैतिक गोष्टीही घडत असतील तिथे तुला बोलावंच लागेल जसं महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं तेव्हा भीष्मा पितामह द्रोणाचार्य किंवा अन्य जे पण तिथे उपस्थित होते त्यामधील कोणीही जर बोललं असता तर कदाचित महाभारत घडलाच नसता आणि म्हणूनच आपल्याला कुठे बोलायचे आहे आणि कुठे गप्प बसायचे आहे हे सुद्धा समजायला पाहिजे आणि यासाठी मी तुला मार्गदर्शन करतो जो माझ्यासोबत राहतो त्याला समजते की कुठे काय बोलायचे आणि कुठे गप्प बसायचे काही जागा तर अशा असतात जिथे फक्त तुला गप्पच राहायचं असतं जसं की ज्याबद्दल तुला काही माहितीच नाही तिथे फक्त गप्प राहा जास्त बोलू नकोस जेव्हा दोन लोक बोलत आहेत तेव्हा सुद्धा मध्ये तू कधीच बोलू नकोस कारण अशा ठिकाणी बोलण्यामुळे तुझंच महत्त्व कमी होत असतं जेव्हा कोणी तुला त्याचा त्रास सांगत असेल तर अशा वेळी प्रथम त्याचं बोलणं ऐकून घे मध्ये बोलू नकोस कारण तुझ्या बोलण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं त्याच्या भावनेला आहे आणि म्हणूनच त्याच्या भावना आधी ऐकून घे त्यानंतरच तू त्या गोष्टींवर बोल मित्रांनो आजचा स्वामी संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल व्हिडिओ आवडल्यास आपल्या स्वामींसाठी आपल्या स्वामी, स्वामी संदेशाला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ